पाच लाखांपर्यंत मोफत उपचार अंमलबजावणी. महाराष्ट्र सरकारची महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत मंत्री भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत पाच लाख रुपयापर्यंतचे उपचार मोफत देण्याची घोषणा गतवर्षी करण्यात आली होती. पांढऱ्या रंगाच्या रेशन कार्डसह सर्वांनाच या योजनेचा लाभ होणार असून एक जुलैपासून याची अंमलबजावणी होणार आहे. तेराशे छप्पन्न आजारांवर उपचार, खाजगी रुग्णालयातही उपचार, चार पॉईंट पाच लाखांपर्यंत किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया. गतवर्षी राज्य शासनाने एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना नवीन अंमलबजावणीनुसार सुरू करण्याचा शासन आदेश जारी केला होता. या आदेशाची अंमलबजावणी एक जुलैपासून सुरू आहे. नवीन अंमलबजावणीनुसार रुग्णालयाने कोणतीही दिरंगाई किंवा टाळाटाळ केल्यास अशा रुग्णालयावर कारवाई करण्यात येईल, अशा सक्त सूचना राज्य शासनाकडून देण्यात आल्या आहेत. यांना मिळणारा लाभ: महाराष्ट्रातील सर्व रेशन कार्ड व आयुष्यमान भारत कार्डधारक. रेशन कार्ड नसल्यास तहसीलदार प्रमाणपत्र द्यावे लागणार. शासनमान्य संस्थेतील अनाथ मुले, वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिक, अधिस्वीकृतीधारक पत्रकार व कुटुंबीय, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी असलेले कामगार, महाराष्ट्र कर्नाटक सीमालगत आठशे पासष्ट गावातील कुटुंबे, रस्ता अपघातग्रस्तासाठी ज्या जिल्ह्यामध्ये लाभ घेणार आहे त्या जिल्ह्यातील एम एल ए सी ओळखपत्र.